पवार कुटुंबातील राजकीय संघर्ष दिवसेंदिवस चिघळत चालल्याचं चित्र आहे. Baramati agro लिमिटेडच्या कन्नड सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ईडीनं जप्त केल्यानंतर पुतण्या रोहित पवारांनी काका अजित पवारांच्या जुन्या जखमेवरची खपली काढताना त्यावर चांगलंच मीठ चोळलंय. त्यामुळे आगामी काळात ajit pawar आणि rohit pawar या काका पुतण्यातील राजकीय संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत. कारखान्यावरील ईडीच्या कारवाईनंतर रोहित पवारांनी आक्रमक होत अजित पवारांना टार्गेट केलंय. ईडीच्या कारवाईनंतर रोहित पवारांनी काका अजित पवारांच्या वर्मावर बोट ठेवलं. अजित पवारांवर भाजपच्या नेत्यांकडून तब्बल 70,000 कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप केले गेले. त्यानंतर अजित पवारांची चौकशी सुरू झाली. सोबत महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँकेतील घोटाळ्याचीही चौकशी सुरू झाली. राष्ट्रवादीत बंड करून भाजपसोबत गेल्यानंतर अजित पवारांच्या आणि इतरांवर सुरू असलेल्या चौकशा थांबल्या. रोहित पवारांकडून किंवा पवार कुटुंबातील अन्य कुणाकडूनही अजित पवारांवर थेट टीका करण्याचं टाळलं जात होतं. मात्र आज रोहित पवारांनी अजित पवारांवर थेट निशाणा साधलाय. रोहित पवारांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की युवा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर तळमळीतून एका बच्चाने 800 किलोमीटरची पायी संघर्ष यात्रा काढली. त्यावेळी यांनी काय संघर्ष केला अशी टीका काहींनी केली. त्यांना सांगायचंय की बुलेट ट्रेनपेक्षाही अधिक वेगानं भूमिका बदलत द्वेष पसरवणाऱ्या मित्राबरोबर जाऊन सत्तेचं संरक्षण घेतल्यानंतर तुम्हाला अशी टीका करायला सुचते. पण माझा संघर्ष जगजाहीर आहे आणि व्यवसाय कसा उभा केला हे सांगण्याचं धाडसही माझ्यात आहे. पण तुम्ही कोणता संघर्ष करून आणि कोणत्या धरणातून सिंचन करून साम्राज्य उभं केलं हे सांगण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असं म्हणत रोहित पवारांनी अजित पवारांना डिवचलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर रोहित पवार काका अजित पवारांकडे न जाता आजोबा शरद पवारांसोबत राहिले. राष्ट्रवादीच्या पडत्या काळात शरद पवारांना भक्कम साथ देत ते अजित पवारांच्या विरोधात आक्रमक होताना दिसून येत आहेत. येणाऱ्या काळात हा संघर्ष शिगेला पोहोचेल असं दिसतंय. यावर तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.